बनेश्वर रस्त्याचं काम सूचना दिलेल्या आहेत. सीओशी बोललोय, असे म्हणून पी एम आर डी चे प्रमुख आहेत त्यांच्याशी बोललोय, डुडी कलेक्टरशी बोललोय. त्यांना म्हणलं सहाशे मीटरचा रस्ता आहे, आता परत कुणालाही तिथं उपोषण करण्याची पाळी येता कामा नये. माझ्या बहिणीला पण येता कामा नये आणि इतर कुठल्या नागरिकांना पण येता कामा नये. आता तो रस्ता झालाच पाहिजे. त्या कामाला यंत्रणेला लावलेलं आहे. निधी कमी पडून दिला जाणार नाही. मी त्यांना सांगितलं, निधी जर डी पी सीमधनं पाहिजे असेल तर डी पी सीमधनं देतो. पी एम आर डी एमधनं देखील निधीची तरतूद केलेली आहे. जिल्हा परिषदेमधनं पाहिजे असेल तर तिथनंही देण्याच्या सूचना सीओला दिलेल्या आहेत. आणि काल मी असं ठरवलेलं आहे की P M R D A आता ते काम तातडीनं सुरू करेल आणि भक्त ज्या ज्यांना ज्यांना बनेश्वरचं दर्शन घ्यायचं असेल त्या भाविकांना, तिथल्या रहिवाशांना आता त्रास होणार नाही अशाबद्दलची काळजी सरकार म्हणून आम्ही घेतोय.
अजूनही तिकडच्या पालकमंत्रीचा अ, तिढा सुटलेला नाहीये, तर मग आधी आधी तटकरेकडे जाणार आहेत.
काळजी करू नका. जरी नाशिक नाशिक रायगडचा तिढा सुटलेला नसला तरी काम चाललेलं आहे. आम्ही मला म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून तिथला जिल्हा नियोजनचं काय जो काही त्यांचं बजेट असतं ते आम्ही दिलेलं आहे, निधी दिलेला आहे, दोन्हीकडे निधी वाढवलेला आहे. बावीस हजार कोटी रुपयाची सगळीकडे तरतूद केलेली आहे. सुटेल, थोडासा धीर धरा, धीरे धीरे.